नमस्कार मंडळी, आपल्या krupasindhu Swami Samarth या चॅनेलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या जीवनातील अनेक संकटांचे, अडथळ्यांचे, घरातील अशांतीचे मूळ हे पितृदोष असल्याचे अनेक ज्योतिष व ग्रंथ सांगतात. अनेकदा लोक प्रयत्न करतात, मेहनत करतात, पण यश मिळत नाही. घरात पैशांचा प्रवाह थांबतो, सतत वाद, भांडणं, आजारपण, नजरबाधा असते. यावर एक अत्यंत सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे, फक्त एका झाडाला स्पर्श करणे. कुठले झाड, कसा स्पर्श करायचा, कोणता मंत्र म्हणायचा आणि याचे फायदे काय, हे आपण संपूर्ण तपशीलवार जाणून घेऊ. भारतीय संस्कृतीत झाडांना देवतांचे रूप मानले गेले आहे. आपल्या घराजवळ लावलेले झाडसुद्धा आपले रक्षण करते. पिंपळाचे झाड भगवान विष्णू व पितरांचे वासस्थान. वडाचे झाड ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक. आवळ्याचे झाड आयुर्वेदातील आरोग्यदायी झाड, ज्यामुळे दीर्घायुष्य मिळते. यामध्ये विशेष महत्त्व पिंपळाच्या झाडाला आहे. पुराणांनुसार पितृपक्षाच्या काळात पिंपळाचे पूजन केल्याने पितरांचा आशीर्वाद सहज प्राप्त होतो. पितृदोष म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊ. जेव्हा आपल्या पितरांना, पूर्वजांना योग्य श्राद्ध, तर्पण किंवा स्मरण मिळत नाही, तेव्हा त्यांची आत्मा अस्वस्थ राहते आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावर दिसू लागतो. यामध्ये सतत आजारपण, पैशांची टंचाई, मुलांच्या प्रगतीत अडथळे, कुटुंबातील भांडणं, घरात शांती नसणे ही लक्षणे दिसतात. म्हणूनच पितृपक्ष हा काळ फार महत्त्वाचा आहे. या काळात पितरांची सेवा, तर्पण व उपाय केल्याने जीवन सुकर होते. पितृपक्ष संपण्यापूर्वी एकदा तरी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करा. झाडाला हात लावून डोळे मिटा आणि आपल्या मनातील भावना व्यक्त करा. आपल्या पितरांना प्रार्थना करा, हे पितरांनो, आमच्या चुका माफ करा, आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो. झाडाला स्पर्श करताना खालील मंत्र जपावा. ओम पितृभ्य स्वाधा नमः किंवा नमो भगवते वासुदेवाय. झाडाला पाणी अर्पण करा. शक्य असल्यास झाडाच्या भोवती प्रदक्षिणा घाला. हा उपाय अगदी सोपा आहे, पण त्याचे परिणाम अत्यंत प्रभावी आहेत. शंभर पिढ्यांपर्यंतचा पितृदोष नाहीसा होतो. घरातील इडापिडा, नजरबाधा, अशांती नष्ट होते. पैशांचा प्रवाह सुरळीत होतो. मुलांच्या शिक्षणात प्रगती होते. घरातील वातावरण पवित्र आणि शांत होते. हा उपाय केल्याने आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात स्थैर्य येते. स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर आपण श्रद्धेने आणि विश्वासाने पिंपळाचे पूजन केले तर नक्कीच स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्यावर होईल. अडचणी कमी होतील, मनातील भीती नाहीशी होईल आणि जीवनात समाधान लाभेल. झाडाला संध्याकाळी किंवा रात्री स्पर्श करू नये. झाडाला कधीही तोडू नये. उपाय करताना शुद्ध मन, शुद्ध विचार आणि भक्ती असावी. शक्य असल्यास उपवास किंवा सात्विक आहार घ्यावा. मित्रांनो, आज आपण जाणून घेतलेला उपाय फार सोपा आहे, पण त्यामागे श्रद्धा आणि विश्वास असेल तर तो परिणामकारक ठरतो. आपल्या जीवनात संकटे असोत, पितृदोष असो किंवा नजरबाधा असो, हा उपाय आपल्याला शांतता आणि सकारात्मकता देतो. लक्षात ठेवा, श्रद्धा असेल तर परिणाम नक्कीच मिळतो, विश्वास असेल तर अडचणी काही क्षणात दूर होतात.
आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा असेल तर जीवन आनंदी आणि संपन्न होते. म्हणून हा उपाय नक्की करून बघा आणि दररोज स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. जय जय रघुवीर समर्थ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. आमचे krupasindhu Swami Samarth हे चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा, जेणेकरून पुढील सर्व आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समाधान नांदो.